समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, डॉक्टर विक्रम शिंगाडे. पावसामुळे निपाणी तालुक्यातील नदीकाठच्या शेतामध्ये पाणी साचून राहिले आहे. मुसळधार पावसामुळे नदीला पूर येऊन निपाणी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे. या पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या पिकांचे त्वरित सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी दलित संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी केली आहे. पुरामुळे बेडकिहाळ, कारदगा, भोज, सदलगा आदी गावातील शेतकऱ्यांच्या उभा असलेला ऊस पिकात पुराचे पाणी शिरल्याने पिके पूर्णपणे पाण्यात उभी आहेत. शेतकऱ्यांनी पिकांसाठी केलेला लागवडीचा खर्च पाण्यात गेला आहे. संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी नुकसानीचे पंचनामे करून त्वरित भरपाई द्यावी.